Paranda तालुक्यात वादळी वाऱ्याचा कहर, देऊळगाव परिसरात लाखोंचे नुकसान. विजेचे पोल, विद्युत डीपी, झाडे उन्मळून पडली तर घरावरील पत्रे उडाली. तात्काळ पंचनामे करून आर्थिक मदत देण्याची मागणी.
परंडा तालुक्यातील देऊळगाव येथे बुधवार दिनांक 17 एप्रिल रोजी सायंकाळी तुफान वादळी वारा, अवकाळी पावसानं कहर केल्यानं घरावरील पत्रे उडाले, झाडे उन्मळून पडली तर फळबागांचं नुकसान मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. या वादळी वारा व अवकाळी पावसात झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून तात्काळ आर्थिक मदत देण्याची मागणी होत आहे.
अनिता धनाजी गाढवे यांच्या घरावरील पत्रे उडून गेले तर गायीच्या अंगावर झाड पडले. यामुळे गाढवे कुटुंबाचे यांचे मोठे नुकसान झाले असून त्यांचा संसार उघड्यावर आला आहे. परंडा तालुक्यात झालेल्या वादळी वारा व अवकाळीचा पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. तांदूळवाडी, डोंजा, देऊळगाव शिवारातील रोड लगतची झाडे, विद्युत पोल, विद्युत डीपी कोसळली आहे.